नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
राष्ट्रवादी काँग्रेस कोणाची यावर निवडणूक आयोगाकडून अखेर विधिमंडळ पक्षाचे बहुमत ग्राह्य धरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घड्याळ चिन्ह अजित पवार गटाकडे देण्यात आले. या संदर्भात चंदगड विधानसभेचे आमदार राजेश पाटील यांनी निवडणूक आयोगाने दिलेला निर्णय आम्ही नम्रपणे स्वीकारतो असे यावेळी सांगितले.
शिवसेनेचं धनुष्यबाण शिंदेनी नेलं. आज कालच एक अशी बातमी समजली की आम्हाला अजितदादा पवारांनी शरदराव पवारांचं घड्याळ नेलं. याबद्दल आपण काय सांगू शकाल आज?
काल राष्ट्रीय नेते, आमचे नेते आदरणीय अजितदादांनी ह्या संदर्भात आपलं मत व्यक्त केलेलं आहे. निवडणूक आयोगानं जो निर्णय दिलेला आहे तो आम्ही नम्रतेपूर्वक त्याचं स्वागत करतो. लोकशाहीमध्ये जो लोकशाहीचा मंत्र आहे की मेजॉरिटी ऑलवेज विन्स, आणि त्यामुळं जे बहुसंख्य आमदार आदरणीय अजितदादांच्या सोबत या महायुती सरकारमध्ये सामील झाले आणि पहिल्यापासूनच त्यांचं जे काय मत होतं की आपला हा पक्षाचं जे काय चिन्ह असेल आणि ते पक्षाचं जे नाव असेल ते आपल्याला मिळणार, त्याच्यावरच काल शिक्कामोर्तब झाला. त्याबद्दल एक उत्साही वातावरण अजितदादांच्या सोबत असणाऱ्या सर्व राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये अखंड महाराष्ट्र आणि अखंड देशामध्ये आज आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे तुम्ही सुद्धा या निमित्तानं आनंद व्यक्त करावा अशी मला पत्रकार मित्रांना सुद्धा विनंती आहे.
हे असं उत्साहाचं घड्याळ चंदगड मतदारसंघामध्ये कायम राहणार का पुढेपर्यंत?
मला वाटते या 40 वर्षाच्या माझ्या राजकीय कार्यकाळामध्ये जो काय विकास झालेला आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातूनच झालेला आहे. या विभागाचे खासदार स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेब असतील, या विभागाचे आमदार स्वर्गीय नरसिंहराव पाटील साहेब असतील, स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर असतील, किंबहुना माजी आमदार संध्यादेवी कुपेकर आईसाहेब असतील आणि आज या मतदारसंघाचा आमदार म्हणून हा जो 40 वर्षाचा जर कालखंड आपण पाहिला तर त्यावेळेला मला वाटतं एक 5 वर्ष अपवाद जर सोडली, आदरणीय बर्मुअण्णा या त्यावेळेला ह्या मतदारसंघाचं त्यांनी नेतृत्व आमदार आणि माजी मंत्री म्हणून त्यांनी केलं. त्याच्या जर बाकीचा कार्यकाळ बघितला तर तो राष्ट्रवादीच्या माध्यमातूनच हा विकास झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि मला खात्री आहे की विकासावरच ह्या मतदारसंघातली जनता माझ्यासारख्या एक तरुणाला 2019ला माझ्या पाठीशी ठामपणे उभी राहिली. इथून पुढच्या कार्यकाळामध्ये विकासाच्या मुद्द्यावरच ते असंच राष्ट्रवादीचं हा मतदारसंघ अभेद्य ठेवतील आणि राष्ट्रवादीच्या आमदाराला निवडून आणतील आणि तुम्ही सर्वजण त्यामध्ये सिंहाचा वाटा उचलाल अशी या निमित्तानं विनंती करतो.
काही वर्षापूर्वी कैलासवासी नरसिंहराव साहेबांना सूर्याचा सामना करावा लागला होता, पण आमच्या सूत्राकडून आत्ता अशी माहिती मिळाली की शरद पवार साहेब देखील सूर्य हे चिन्ह घेऊन या ठिकाणी प्रचाराचा पूर्ण रणशिंग फुंकणार आहेत.
उगवत
तर तुम्हाला त्या सूर्याशी आता प्रतिस्पर्धा करावी लागणार आहे. तर त्यावेळेचा अनुभव यावेळेला काय उपयोग पडेल असं वाटतं का तुम्हाला? कारण त्यावेळेला नरसिंहराव साहेबांना देखील सूर्यापासून थोडासा त्रास जाणवला होता.
जो विषय अजून निर्णय झालेला नाही त्या बाबतीत भाष्य करणं हे उचित नाही. त्यांचे निर्णय काय असतील ते त्यांचे कार्यकर्ते घेतील आणि त्यामुळं सर्व परिस्थितीला आपल्याला उद्याला समोरं जावं लागणार आहे. नक्की 2019ला जशा तऱ्हेनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते धाडसानं या मतदारसंघामध्ये त्या निवडणुकीला समोरे गेले, येणाऱ्या 2024च्या लोकसभा असतील आणि विधानसभा असतील, नक्की आम्ही महायुतीच्या जो काय निर्णय असेल, जो काय उमेदवार लोकसभेचा किंवा विधानसभेचा इथं देतील त्याच्या पाठीमागे ह्या मतदारसंघातली जनता ठामपणे उभे राहील हा विश्वास मला ह्या मतदारसंघाचा एक कार्यकर्ता, एक लोकप्रतिनिधी आणि एक आमदार म्हणून आहे.
थोड्याच दिवसात चंदगडमध्ये देखील एक राजकीय भूकंप होण्याची शक्यता आमच्या सूत्रांच्याकडून कळालेली आहे.
चर्चा सुरू आहे जोरात, त्याबद्दल आपल्या.
चर्चा खूप जोरात सुरू आहे. त्याचमध्ये आपल्याबरोबर राजकीय फटकेबाजी पण झालेली आहे, त्यात तुमच्या लक्षात येत असेल. तर नवीन राजकीय घडामोडी होत असताना आपण त्याच्याकडे कशा दृष्टीने पाहताय?
सगळ्या गोष्टी इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, you take it in your stride. म्हणजे आपण ते त्या ज्या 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 गोष्टी होत राहतात त्याला आपण समोरच जावं लागतं. आणि आत्ता तरी मला तरी काय असं राजकीय भूकंपाचं काय कुठलं रेक्टर स्केलवरती किंवा तो आता पत्रकारांच्याकडे काय हे आहे मला माहीत नाही. ज्यांना कुणाला काय करायचं आहे, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला जनमत आजमावून घेण्याचं प्रत्येकाच्या अपेक्षा महत्त्वाकांक्षा असतात, त्यामुळं ते त्या तऱ्हेनं त्यांचे प्रयत्न असतील, त्यांनी तो विचार करायचा. त्यांच्या बाबतीत मी भाष्य करणं हे उचित नाही. आभारी आहे, मला पुढे जायला परवानगी मिळाली.